राम राम मंडळी, आपण जसं बोललो होतं बावीस तारखेला सेकंड पखवाजाचा लॉट घेऊन येणार आहे, तर आपण आलेलो आहे. सुरुवात आपण क्वालिटी पासूनच करणार आहे. ब्लॅक सिसम हा आहे ओरिजिनल ब्लॅक सिसम, म्हणजे काळा सिसमचा पखवाज आहे. अं, हा पखवाज दहा वर्ष वापरलेला आहे, त्यानंतर विकलेला आहे आपल्याला. पण या पखवाजाची गॅरंटी अशी आहे की पाचशे वर्ष सध्या काही होत नाही. हा आहे ब्लॅक सिसमचा पखवाज. हा आपल्याला द्यायचा साडेपाच हजारात फक्त. संपूर्ण मटेरियल नवीन आहे, फक्त पुडी तेवढी जुनी आहे. पुडी जुनी म्हणजे की चांगल्या कंडिशन मधली आहे, पण जुनी ती जुनी. हा गजरा पण नवीन आहे, वादी पण नवीन आहे, पॉलिश पण नवीन केलेला आहे. कोणाला घ्यायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. हा ब्लॅक सिसम आहे, तो शेवटपर्यंत पहा. जे कोणी ह्या व्हिडिओ मध्ये कोड आहे तो जर शोधून सांगितला तर त्याला विशेष असे डिस्काउंट दिले जाणार आहे. आता हा जो आहे हा लाल सिसम आहे, हा पण चालू कंडिशन मध्ये आहे, एक नंबर आहे. फक्त याला शाई टाकायचं काम आहे, ती शाई आपण टाकून देणार आहे. याचा गजरा वगैरे पहा, एक नंबर आहे, वादी एक नंबर आहे, पॉलिश वगैरे पण व्यवस्थित आहे. हा पखवाज द्यायचा आहे आपल्याला फक्त साडेतीन हजारामध्ये शाई वगैरे टाकून. आता हा पखवाज आहे, हा लाल सिसमचा आहे, एक दीड वर्ष वापरलेला आहे. याची पुडी चांगली आहे, खालचा गजरा पण चांगला आहे, वादी पण एक नंबर आहे, कुठंच तुटलेली वगैरे नाहीये. तर हा पखवाज द्यायचा आपल्याला साडेतीनच हजारामध्ये. आता हा पखवाज हा पखवाज लाल सिसम मधलाच आहे. याला आपल्याला थोडासा खर्च करायचा आहे, तो आम्ही करून देणार आहे, तुम्हाला करायची काही गरज नाही. याला पुडी एक टाकावं लागणार आहे, नवीन बनारस पुडी टाकून देणार आपण, जुनी नाही, नवीन. याला कलर पण करणार आहेत, थोडासा कलर डिमा झालेला आहे त्याचा, नवीनची फिलिंग यावी त्यामुळं हा कलर नवीन टाकून देणार आहे. बाकी धुमपान गजरा व्यवस्थित आहे. तर हा पकवाज जाणार आहे तुम्हाला नवीन पुडी असल्यामुळं, कलर वगैरे सगळं व्यवस्थित असल्यामुळे हा पकवाज जाणार आहे तुम्हाला तीन हजार आठशे रुपयाला. आता हा पकवाज घेऊत आपण. आता हा पकवाज जो आहे हा संपूर्ण नवीन आहे, फक्त खोड जुना आहे. आता हा कसा विकायचा आहे आपल्याला, या कस्टमर कडे आपले पैसे अडकलेले आहेत. कस्टमरनी जवळपास तीन वर्ष झालं पकवाज रिपेअरला टाकलेला आहे आणि कस्टमर काही नेत नाही. आपण कॉल करून त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही दोन दिवसात नेला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही विकणार आहे. तर त्यांना काय आपल्याला रिस्पॉन्स दिलेला नाही, दोन दिवस झालेले आहेत. आपल्याला हा पकवाज विकायचा आहे. हा विकायचा आहे चार हजार रुपयामध्ये. वादी नवीन आहे, हे पहा, वादी नवीन आहे, पुडी पण नवीन आहे, सातचं तोंड आहे, उंची चोवीस इंच आहे आणि खालचा गजरा पण नवीन आहे. पकवाज संपूर्ण नवीन आहे, कलर तेवढा करणं बाकी आहे, तो कलर सध्या आम्ही करून देणार आहे.
आता हा पखवाज, याची पण तीच कंडिशन आहे. कस्टमरनं कॉल उचलत नाहीये आणि तीन वर्ष झाला रिपेअरिंगला टाकलेला आहे, त्यामुळे आपण हा लॉट काढणार आहेत. हा पखवाज पण तुम्हाला जाणार आहे तीन हजार आठशे रुपयापर्यंत. हे पहा, गजरा नवीन आहे, पुडी पण नवीन आहे, वादी पण नवीनच आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर लवकरात लवकर संपर्क करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. आता ह्या पखवाजाला शाई टाकून देणार आहेत, या ब्लॅक सिसमला शाई टाकून देणार आहेत, ह्या लाल सिसमला पुडी टाकून देणार आहेत. याला पण नाही, याला काही करायची गरज नाहीये. बाकी सगळं आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. रेटमध्ये एकही रुपया कमी होणार नाही, कारण सगळ्यात कमी रेटमध्ये आपण काढलेले आहेत ते पखवाज. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. आपला दुकानाचा पत्ता जो आहे तो श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी देवाची. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेलाच आहे. गुगल मॅप वरती जरी आपल्या दुकानाचं नाव टाकलं तर आपल्या दुकानाचं डायरेक्ट लाईव्ह लोकेशन येतंय, तुम्ही त्याच्यानुसार सुद्धा येऊ शकता किंवा ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन मागवू शकता. रामकृष्ण हरी.